नमस्कार, पार्लमेंट स्ट्रीटच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. मी पार्थ कपोले. आज आपण जाणून घेणार आहोत पश्चिम बंगालमधल्या संदेशखालीमध्ये नेमकं घडतंय काय. हे नाव गेल्या दोन तीन दिवसामध्ये आपण सगळ्यांनीच बातम्यांच्या स्वरूपामध्ये ऐकलेलं असेल. तर संदेशखाली हे गाव आहे पश्चिम बंगालमधल्या उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यातलं. या गावामध्ये वनवासी समुदायाची लोकसंख्याही मोठ्या प्रमाणावर आहे. पण या हे गाव सध्या गाजतंय ते तृणमूल काँग्रेसच्या नेत्याने केलेल्या आणि त्याच्या साथीदारांनी केलेल्या लैंगिक शोषणासाठी. ही घटना इतकी भयानक आहे, भाजपच्या ज्येष्ठ नेत्या आणि केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी या आठवड्याच्या सुरुवातीलाच पक्षाच्या मुख्यालयामध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि या गंभीर प्रकरणाला तोंड फोडलं. हे प्रकरण असं आहे की शहाजहान शेख नावाचा तृणमूल काँग्रेसचा एक नेता आहे. उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यामध्ये त्याचं मोठं प्रस्थ आहे आणि असं सांगितलं जातं की mamata banerjee यांचे पुतणे जे आहेत अभिषेक बॅनर्जी यांचा हा शहाजहान शेख हा निकटवर्तीय आहे. शहाजहान शेखवर सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीने काही काळापूर्वी कारवाईसुद्धा केली होती. तेव्हासुद्धा ईडीच्या पथकावर दगडफेक आणि हल्ला करण्याचा प्रकार घडला होता. त्याच्यानंतर आता संदेशखाली गावातल्या महिलांनी एक गंभीर आरोप शहाजहान शेख आणि त्याच्या साथीदारांवर केला आहे. तो आरोप म्हणजे शहाजहान शेख आणि त्याचे साथीदार गावात येतात, गावातल्या प्रत्येक घरामध्ये जातात आणि ज्या घरामधली स्त्री त्यांना आवडली त्या स्त्रीला ते आपल्यासोबत घेऊन जातात. ते घेऊन जातात म्हणजे तृणमूल काँग्रेसच्या कार्यालयात घेऊन जातात किंवा अन्य ठिकाणी घेऊन जातात आणि त्याच्यानंतर कित्येक दिवस म्हणजे या लोकांचं समाधान होईपर्यंत या स्त्रियांवर भयानक प्रकारचे लैंगिक अत्याचार केले जातात, असा अतिशय गंभीर आरोप संदेशखाली गावातल्या महिलांनी केला आहे. हा आरोप अशा वेळी आला आहे ज्यावेळी तृणमूल काँग्रेस पश्चिम बंगालमध्ये ऐतिहासिकरित्या सत्तेत आहेत. गत निवडणुकीमध्ये तृणमूल काँग्रेसला मोठा विजय मिळाला होता. त्या विजयानंतरही तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवर हल्ले केले होते, अनेक जणांचे बळीसुद्धा त्याच्यामध्ये गेले होते. आणि अशी सर्वंकष सत्ता हाती असतानाही कायद्याचं राज्य निर्माण करण्याचं सोडून तृणमूल काँग्रेसचे नेतेच मोठ्या प्रमाणामध्ये लैंगिक शोषण करत आहेत. आणि हा प्रकार आजपासून चालू नाही आहे, तर गेल्या कित्येक वर्षांपासून हा प्रकार सुरू आहे. शहाजहान शेख सध्या फरार असल्यामुळे त्याच्या विरोधात बोलण्याची हिंमत या गावातल्या स्त्रियांनी दाखवली आहे. या घटनेची गंभीर दखल कोलकाता उच्च न्यायालयानेही स्वतःहून घेतली, ज्याला सुओमोटो आपण म्हणतो, अशी दखल उच्च न्यायालयाने घेतली आणि पोलिसांना त्याच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले. पण या कृत्याच्या बळी ज्या महिला ठरल्या आहेत त्यांचा असा आरोप आहे की पोलिसांकडे त्या अनेक वेळा गेल्या, पण पोलिसांनी त्यांच्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. आता पोलिसांवर कोणाचा दबाव होता की पोलिसांना कुठून आदेश आले होते हे आता तपासानंतरच स्पष्ट होईल. पण एकूणच पश्चिम बंगालमध्ये प्रशासनाच्या संगनमताने, सत्ताधाऱ्यांच्या संगनमताने हा प्रकार घडल्याचं पुढे आलंय. या प्रकाराची आता देशभरात चर्चा होते आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आणि जमातीच्या जमाती आयोगाचे अध्यक्ष पश्चिम बंगालमध्ये आहेत, आज ते पश्चिम बंगालमध्ये होते, पण त्यांनासुद्धा पीडितांना भेटू दिलं नाही. पण ज्याही काही पीडिता त्यांना भेटल्या आणि जे काही थोडंफार त्यांना माहिती घेता आली त्याच्यामध्येही त्यांनी हेच सांगितलं की तृणमूल काँग्रेसच्या गुंडांनी या महिलांवर मोठ्या प्रमाणामध्ये बलात्कार आणि सामूहिक बलात्कार केलेले आहेत. आणि हा प्रकार इतका गंभीर आहे की गावातलं एकही घर या लोकांनी सोडलेलं नाही असा आरोप या महिलांनी केलेला आहे. आपण कल्पना करू शकतो, भारतासारख्या देशामध्ये, पश्चिम बंगालसारख्या राज्यामध्ये जे एकेकाळी क्रांतिकारकांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं, बुद्धिवंतांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं, त्या राज्यामध्ये इतकी गंभीर स्थिती आहे. आणि त्याच्यामुळे हा एक प्रश्न निर्माण होतो की एरवी देशभरात कुठेही काही घडलं तरी mamata banerjee आपलं राज्य सोडून तिथे रवाना होतात, तो प्रश्न मांडतात, त्यावर जोरजोराने आरडाओरडा करतात. तृणमूल काँग्रेसचे लोकप्रतिनिधीसुद्धा संसदेमध्ये आरडाओरडा करतात. पण आपल्याच राज्यात जेव्हा इतका गंभीर प्रकार घडत असतो त्यावेळी mamata banerjeeंनी या सगळ्या गोष्टीकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांनी राज्याच्या विधानसभेत थातूरमातूर आश्वासन दिलंय की मी कोणावरही अन्याय होऊ देणार नाही, सगळ्या जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. पण ही कारवाई करायला इतके दिवस mamata banerjee सरकारला कोणी रोखलं होतं हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यासोबतच mamata banerjee ज्या इंडिया आघाडीचा भाग होत्या, आता त्या भाग नाही आहेत, पण त्या आघाडीतल्या इतर पक्षांनीही, म्हणजे त्यामध्ये आता काँग्रेसच एक पक्ष उरले उरलेला आहे, कारण अन्य पक्षांनी काँग्रेसला आता कोलायला सुरुवात केलेली आहे, पण काँग्रेससुद्धा यावर काही बोलत नाही आहे. केंद्र सरकारवर खोटे आरोप करणारे राहुल गांधीसुद्धा आता शांत आहेत. पश्चिम बंगालमध्ये त्यांची भारत जोडो यात्रा गेली होती, त्या यात्रेदरम्यानही ते काहीच बोलले नाही, किंवा बंगालमध्ये जे काही राजकीय गुन्हे होतात त्यावर ते बोलले नाही आहेत. किंवा देशातली एक इकोसिस्टीम असते, ती काहीही झालं की एका विशिष्ट समाजाला, उदाहरणार्थ हिंदू समुदायाला टार्गेट करत असते, ती इकोसिस्टीमसुद्धा आता शांत आहे. त्याच्यामुळे पश्चिम बंगालमधल्या संदेशखाली प्रकरणाचं सत्य आपण सगळ्यांनी जाणून घेणं आणि त्याच्यावर विचार करणं हे अतिशय गरजेचं झालेलं आहे.